बीसेफ प्रणीत सत्यशोधक कर्मचारी बचत गट व ज्ञानज्योती मुक्ता साळवे महिला बचत गट लातूर यांचे संयुक्त विद्यमान बीसेफ महिला सन्मान परिषद दोन हजार चोवीस व विविध क्षेत्रात नैपुण्य नैपुण्य प्राप्त महिलांचा सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी प्रथमतः या सभागृहामध्ये जे प्रत्येकजण उपस्थित आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि माझ्या भाषणाची सुरुवात करण्याच्या पूर्वी या मानवमुक्तीच्या चळवळीतील सर्व महामानवांना मी मानवंदना देतो, अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाचं प्रस्ताविकाला सुरुवात करतो. या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्ष आयुष्मती सुनीताताई साठे, बीसेफ महिला आघाडी महाराष्ट्र. या कार्यक्रमासाठी ज्यांना ऐकण्यासाठी आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, माझं प्रास्ताविक सुद्धा त्यांच्या भाषणाच्या पुढे महत्त्वाचं नाही, मला याची जाणीव आहे. त्या या कार्य कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या आयुष्मती ॲडव्होकेट वैशालीताई डोळस, ज्यांना मी यूट्यूबवर खूप ऐकलेलं आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्या महिलांना मानसिक आरोग्य व शारीरिक आरोग्य कसं साधायचं त्याच्याविषयी मार्गदर्शन करणाऱ्या आयुष्मती प्राध्यापक डॉक्टर माधुरी सागर कलवले मॅडम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या या बीसेफ महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा उर्मिलाताई हनुमंते, या बीसेफ महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सन्माननीय वंदनाताई नरसिंगे, या बीसेफ महिला आघाडीच्या सन्माननीय महासचिव जयश्रीताई सूर्यवंशी मॅडम, सन्माननीय ॲडव्होकेट वैशालीताई डोळस मॅडम सोबत आलेल्या सन्माननीय काळेताई, ज्ञानज्योती महिला बचत गटाच्या सन्माननीय अध्यक्षा प्रेमाताई देडे, बीसेफ महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सलोनीताई शिंदे, परभणीहून आलेल्या वेणुताई जोगदंड मॅडम, बीसेफ महिला आघाडी जिल्हाध्यक्ष, सन्माननीय रेखाताई दाभाडे गायकवाड मॅडम, बीसेफ महिला आघाडी बीड व आयुष्मती सुनंदा ताई बनकर नांदेडहून आलेल्या बीसेफ महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष. थोडंसं मला पदामध्ये थोडंसं इकडे तिकडे झालं असेल, क्षमा असावी.
सर्व विचारपीठावर स्थानापन्न असणारे सर्व मान्यवर व या सभागृहामध्ये खरं तर ज्यांच्यासाठी महिला सन्मान परिषद भरवली त्या प्रचंड जनसंख्येनं उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. बंधू आणि भगिनींनो, बीसेफ संघटनेची या बहुजन समाजाला काय गरज आहे? या बहुजनांना त्यांच्यामध्ये सामाजिक जाण आणि भान, सामाजिक जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी बिसेफची गरज आहे. आणि याच गरजेतून कालकथित आमचे सर्वांचे श्रद्धास्थान कालकथित रामजी होनमाने साहेब यांच्या अथक प्रयत्नातून मोठी झालेली बीसेफ आणि त्या बीसेफमध्ये करणारे सर्व काम करणारे, जे काही अतिशय तळमळीनं काम करणारे, जे तन मन धनानं काम करणारे सर्व जे बीसेफचे शिलेदार आहेत त्यांना मी मानाचा मुजरा करतो. त्याचं कारण असं आहे, सत्तावीस जून एकोणीसशे नव्याण्णवला राम होनमाने साहेब, ॲडव्होकेट दीपकजी साठे साहेब, आदरणीय एच पी कांबळे सर, आदरणीय एम के शिंदे सर, अनेक मान्यवर आहेत ज्यांचं मी नाव या ठिकाणी घेतलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु नाव घेत बसणार नाही. या माणसांनी संसारावर, कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून सुखा सुखाची सुखाचा परित्याग करून जी संघटना आज नावारूपाला आणली आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आदरणीय या बीसेफ संघटनेचे राज्याध्यक्ष आदरणीय दत्ताजी माने साहेब यांच्याकडे बघितलं की आम्हाला प्रेरणा मिळते. आपण या मान व्यक्ती व्यक्ती मोठ्या नाही आहेत, व्यक्तिश्रेष्ठता हे आमच्या संघटनेचं ब्रीद नाही आहे, तर महामानवांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार हा संघटनेचा ब्रीद असायला पाहिजे. आणि म्हणून हे जे माणसं आहेत हे सामान्य कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि ते महामानवांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्व शिलेदारांना मी पुन्हा एकदा मानवंदना करतो आणि या प्रास्ताविकाच्या निमित्तानं बीसेफ संघटनेनं आजपर्यंत जो यशाचा उज्ज्वल जी परंपरा आहे, जी उज्ज्वल परंपरा ही महामानवांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करणे आणि जनसामान्यामध्ये, बहुजन समाजामध्ये बहुजनांना जाणीव आणि जागृती निर्माण करण्याचं काम गेल्या जवळपास पंचवीस वर्षापासून ही संघटना या ठिकाणी करत आहे. कारण तुम्हाला माहीत असावं की या बहुजन समाज हा भरकटलेला आहे. महामानवांच्या विचारांचं बऱ्याचशा जणांना वावडं सुद्धा आहे. कारण या ठिकाणी प्रस्थापित समाज व्यवस्था ही बहुजनांना भरकटण्याचं काम करत आहे आणि त्या भरकटलेल्या समाजाला योग्य मार्गावर आणण्याचं काम ही बीसेफ संघटना गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. आणि म्हणून बीसेफ संघटनेमध्ये दरवर्षी महापुरुषांच्या जयंत्या असतील, महापुरुषांच्या स्मृतिदिन असतील किंवा महामानवांनी जे काही प्रमुख कार्य केलेले दिवस असतील, ज्याला आपण दिनविशेष म्हणतो, ते दिनविशेष साजरे करणं, लोकांना महापुरुषांचं केलेलं कार्य, त्यांनी त्यांनी दिलेलं योगदान हेच जनसामान्यापर्यंत पोहोचवणं हे बीसेफ गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. मित्रांनो, जयंती माझ्या घरोघरी हा बीसेफ प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जाऊन जयंती माझ्या घरोघरी हा सुद्धा उपक्रम अतिशय स्तुत्य स्तुत्य उपक्रम. कारण महामानवां महामानवांचा विचाराचा प्रसार आणि प्रचार करायचं झालं तर सामान्य कुटुंबामध्ये आपण गेलं पाहिजे, त्या सामान्य कुटुंबाला महामानवांची ओळख झाली पाहिजे, त्या विचाराची ओळख झाली पाहिजे. याच उक्तीप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी सांगायचं जर झालं तर या बीसेफ संघटनेच्या वतीनं अनेक समाज उपयोगी विधायक अशा कार्याचा आपल्याला या ठिकाणी उहापोह करता येईल, परंतु वेळेचा अभाव या ठिकाणी लक्षात घेऊन आजची जी सद्यस्थिती आहे ती सद्यस्थिती आपल्यासमोर मांडावी, त्या सद्यस्थितीचा आपल्याला परिचय व्हावा या हेतूनं आम्ही गेल्या तीन वर्षापासून बीसेफ महिला सन्मान परिषदेचं आयोजन करतो. त्या त्या सन्मान परिषदेमध्ये महिलांना या ठिकाणी एकत्र करून, कारण महिला एकत्र झाले पाहिजेत, नारी शक्ती ही मोठी शक्ती आहे आणि नारी शक्तीचा विजय झाला पाहिजे. फक्त भाषणामध्ये बोलून पुरुष आणि स्त्री समान आहेत असं न म्हणता बीसेफ संघटनेनं नेहमीच महामानवांच्या विचाराप्रमाणे महिलांना सन्मानाचं स्थान मिळावं, त्यांच्यामध्ये न्याय व हक्क याची जाणीव व्हावी, त्यांना आपल्यावर होणारे जे काय अन्याय अत्याचार किंवा त्यांच्यावर होणारी जी दडपशाही आहे, समाजव्यवस्थेनं त्यांना जे आतापर्यंत जे टाक दाबून टाकलेलं आहे, त्यांचं दमन केलेलं आहे, त्या दमनाचा सुद्धा त्यांना विचार व्हावा, त्यांना त्याची जाणीव जागृती व्हावी म्हणून महिलांचा सन्मान परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित करतो. आणि त्या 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 महिला सन्मान परिषदेमध्ये आम्ही महिलांना ज्या विविध क्षेत्रामध्ये नैपुण्य प्राप्त करणारे, ज्या की राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या बहुगुणी अष्टपैलू महिला असतात, त्या महिलांचा या ठिकाणी गुणगौरव व्हावा म्हणून याच दिवशी आम्ही त्या ठिकाणी सन्मान करत असतो.
बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी आपणाला याची जाणीव पाहिजे की या महामानवांनी जर अपार कष्ट केले नसते, त्यांनी जर परिश्रम केले नसते तर आज आपली परिस्थिती काय असती. ज्या समाज व्यवस्थेमध्ये गेल्या दोन हजार वर्षापासून आपल्यावर दडपशाही, अन्याय आणि अत्याचार होत होता, त्या समाज व्यवस्थेमध्ये संत कबीरापासून सुरुवातीला तथागत गौतम बुद्धापासून संत कबीर, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर ज्या काही महानायक आहेत आपल्या समाजातील, त्या राष्ट्रमाता जिजाऊ असतील, सावित्रीबाई असतील, मुक्ता साळवे असतील, या महिलांनी जर, या महामानवांनी जर आपल्यासाठी काम केलं नसतं, कष्ट केलं नसतं, ते जर आपल्यासारखे सुखानं आरामीनं जर घरी बसले असते तर कदाचित आपणाला हे दिवस आले नसते. आणि म्हणून या दिवसाच्या निमित्तानं इथल्या सभागृहामध्ये असलेल्या सर्व महिलांना मला एक आव्हान करायचं आहे की आपला संसार, आपलं कुटुंब तर महत्त्वाचं आहेच आहे, परंतु या कुटुंबाबरोबरच आपला समाज, आपलं राष्ट्रसुद्धा तितक्याच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून फक्त आपण घरामध्ये न बसता आपण बाहेर आलं पाहिजे, कारण पुरुषा इतकाच आपणाला सुद्धा सन्मान मिळाला पाहिजे. आणि मग सन्मान जर मिळायचा असेल तर आपल्याला बाहेर राहून पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. त्या काळामध्ये सावित्री माईनं जर शेण, दगड, चिखल जर अंगावर घेतलं नसतं तर आज महिलांना या विचारपीठावर सन्मानानं बसलेल्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना या सन्मानानं बसता आलं नसतं. आणि म्हणून मी या या महिला सन्मान परिषदेच्या निमित्तानं मी आपणाला एवढंच आवाहन करणार आहे की या महानायिकेंचं जर आपणाला काही आपणाला परत ऋण फेडायचं असेल तर त्यांनी केलेल्या कार्याची आपण किमान जाणीव तरी मनामध्ये करून घेतली पाहिजे. आणि ती जाणीव झाल्यानंतर आपण त्या जाणीवेप्रमाणे आपल्या समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु बऱ्याच वेळेस असं होतं की आम्ही आपल्या आमच्या संसारातील सुखामध्ये गर्क होऊन बसतो आणि ते गर्क होऊन बसत असताना आम्हाला या महामानवांचं, या महानायिकांचा कुठंतरी विसर पडल्यासारखं दिसून येतं. आता मी या ठिकाणी या सभागृहामध्ये बसणाऱ्या माणसासाठी हे बोलत नाही, कारण ती जर जाणीव जर नसती तर या सभागृहामध्ये हे माणसं आली नसती. हे जाणीव असणारे माणसं आहेत, समाजाचं जाण आणि भान असणारे माणसं आहेत, परंतु जे माणसं आणखी घरामध्ये आहेत त्या घरातल्या माणसांना सभागृहामध्ये आणायचं आहे, विचारपीठावर आणायचं आहे. हे बिशपचं खरं उद्देश आहे की जनसामान्याला सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, त्यांच्या त्यांना आपण सन्मानित आहोत याची जाणीव झाली पाहिजे. कारण या प्रस्थापित व्यवस्थेनं आम्हाला गेल्या अनेक वर्षापासून आमचं शोषण केलेलं आहे, आमचं पीडन केलेलं आहे, आमचं दमन केलेलं आहे. आणि या दमन झालेल्या शोषित पीडित समाजाला कुठंतरी सन्मान मिळाला पाहिजे. म्हणूनच या महामानवांनी जर छत्रपती शिवरायांना राजमाता जिजाऊने घडवलं नसतं तर नक्कीच रयतेचं राज्य आलं नसतं. भीमाईनं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म दिला नसता तर नक्कीच या ठिकाणी भारतीय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला आमचे न्याय आणि हक्क मिळाले नसते. वस्ताद लहुजी साळवे नसते तर महात्मा फुले महात्मा फुले सारख्या महान क्रांतिकारकांना आपलं सामाजिक कार्य करता आलं नसतं. आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले जर नसते तर आज आम्ही दीनदलित, पीडित आणि ज्या काही महिला आहेत प्रामुख्याने वर्गातले त्या मान माणसांना सन्मानाचं जिणं आलं नसतं. आणि म्हणून या महामानवांचा आपणाला कुठंतरी आठवण व्हावी, कुठंतरी स्मृती व्हावी आणि त्या स्मृतीला आपण त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन महामानवांच्या विचारानं प्रेरित होऊन कुठंतरी काम करण्याची गरज आहे. आज बघितलं तर सद्यस्थितीमध्ये ज्या कर्मठ लोकांचे, सनातनी लोकांचं, ज्यांनी आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून आपलं शोषण केलेलं आहे, त्या लोकांचा अजेंडा स्पष्ट आहे. आज बघितलं तर मणिपूरमधली धिंड असेल, हाथरसचं हत्याकांड असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक महिलावर अन्याय अत्याचाराच्या घटना असतील, वर्तमानपत्रावरून आणि आपण न्यूज चॅनलवर नेहमीच वाचत असतो. आणि मग एकीकडे नारी सन्मानाचा बेटी पढाव बेटी बेटी बचाव बेटी पढावचा नारा द्यायचा, मात्र त्याच राज्यामध्ये त्या बेटीचं दमन करायचं, त्या बेटीवर अन्याय अत्याचार करायचा, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून सामाजिक चळवळीमध्ये या ठिकाणी आपल्याला काम करण्याची गरज आहे. या प्रस्थापित समाजव्यवस्थेला बदलून टाकण्याची ताकद या महामानवांच्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून या प्रस्थापित समाजव्यवस्थेला बदलून सर्वांचं जन जन लोकांचं सर्वसामान्यांचं राज्य आणण्यासाठी, महामानवांच्या विचारांचं राज्य आणण्यासाठी आपणाला कुटुंबाच्या बाहेर निघावं लागेल, परिणामी रस्त्यावर रस्त्यावर उतरावं लागेल आणि या महामानवांचा विचारांचं मशाल घेऊन आपणाला पुन्हा एकदा क्रांती स्वातंत्र्यपूर्व काळातील क्रांतीपर्व पुन्हा आणावा लागेल. एवढंच मी या ठिकाणी आपला सर्वांना सभागृहातील सर्व मान्यवरांना उपस्थितांना मी आवाहन करतो आणि नक्कीच महामानवांच्या या विचारांना आपण पायीक होऊन त्यांचे ऋण फेडण्याचा आपण यापुढेही असाच प्रयत्न करत राहावा. पुन्हा एकदा सभागृहातील सर्व उपस्थित सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि ज्यांच्या ज्यांना खरं आपण ऐकण्यासाठी आतुरतेनं वाट पाहत आहोत त्या, त्या ॲडव्होकेट वैशालीताई डोळस यांच्या भाषण आपणाला ऐकायचं आहे म्हणून मी माझं लांबत चाललेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. प्रास्ताविकातून तुम्ही या कार्यक्रमाचा काय हेतू आहे हे सांगितलात, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.